तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमध्ये ओला उबेर चालकाने मालकाचे सुमारे पावणे चार लाख रुपये थकवल्याचा प्रकार समोर आला आहे. मालकाने थकीत रकमेची मागणी केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं कार मालक अजय शर्मा यांनी चालकाविरोधात न्यायालयात धाव घेतली आहे. अंबरनाथमध्ये अजय शर्मा यांची ओम ट्रॅव्हल्स नावाची कंपनी असून त्यांच्या पाच ते सहा प्रवासी कार आहेत. या कार त्यांनी भाडेतत्वावर ओला उबेर चालकांना चालवण्यास दिल्या आहेत. यातील अर्टिगा कार त्यांनी धीरज तिवारी या चालकाला भाडेतत्वावर चालवण्यास दिली होती. पर डे ठराविक रकमेचा करारही मालक अजय शर्मा आणि चालक धीरज तिवारी यांच्यात झाला होता. ठरलेला व्यवहार व्यवस्थित चालला असताना धीरज तिवारी हा काही काळाने पैसे पाठवण्यास दिरंगाई करू लागला आणि कारणं देऊन टाळाटाळ करू लागला. यामुळे साधारण चार वर्षांची पावणे चार लाख रुपये थकबाकी धीरज तिवारी यांनी दिलीच नसल्याने अखेर ओम ट्रॅव्हल्सचे मालक अजय शर्मा यांनी चालक धीरज तिवारी याच्या विरोधात न्यायालयात धाव घेत दाद मागितली आहे. दरम्यान अशा घटना अनेकदा घडल्या असून चालक निर्धावले आहेत, त्यामुळे न्यायालयाने चालकाला दणका दिल्यास अशा प्रकारांना आळा बसू शकेल, अशी माहिती ओम ट्रॅव्हल्सचे वकील ॲडव्होकेट सुनील गुप्ता यांनी दिली आहे.
माझे आशील ओम ट्रॅव्हल्स आहेत, त्यांनी कोर्टात एक प्रकरण दाखल केलं आहे. त्यांच्याकडे एक ड्रायव्हर होता धीरज जटाशंकर तिवारी म्हणून. त्या ओम ट्रॅव्हल्सकडे चार ते पाच चारचाकी गाडी आहेत आणि ते चारचाकी गाडी ओला उबरमध्ये ड्रायव्हरना देऊन ते चालवत असतात. आणि त्याच दरम्यान हा ज जो धीरज तिवारी आहे तो त्या अर्टिगा गाडीवर ड्रायव्हर होता आणि त्यांचा ठरल्याप्रमाणे मालकाला ओम ट्रॅव्हल्सला त्यांनी तीस हजार रुपये महिना द्यायचे होते, पण तो तीस हजार रुपये न देता कधी पाच हजार सात हजार असे द्यायचं. आणि त्यानंतर चार वर्ष तो गाडीवर होता आणि चार वर्षात त्यांनी तीन लाख पासष्ट हजार रुपये ओम ट्रॅव्हल्सचे थकवले होते. आणि जेव्हा केव्हा जो आमचा जो आशील आहे ओम ट्रॅव्हल्स जो पैशासाठी मागणी करायचा तो धीरज तिवारी हा उडवाउडवीचे उत्तर देत होता. नंतर लाइलाजाने माझे आशील पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांना काही झाला नाही म्हणून त्यांनी कोर्टात केस दाखल केली आहे आणि कोर्टाने त्या केसचा संज्ञान घेतला आहे आणि आरोपीविरुद्ध समन्स इश्यू केला आहे. पुढील अशा प्रकारे जे काही फ्रॉड सुरू आहेत त्यांना आळा घालण्यासाठी हा मॅटर, हा जो केस आहे ते कुठेतरी जो मालक असतात त्यांना त्यांचा फायद्यात येणार आहे आणि पुढे जाऊन त्याला शिक्षाही होऊ शकते आणि जे रिकव्हरीचं प्रोसिजर आहे ते आम्ही कोर्टामार्फत पूर्ण करू. कोर्ट आहे, थोडाफार वेळ लागणार, एक्झॅक्ट वेळ मी सांगू शकत नाही, पण जे काय आहे ते फास्ट ट्रॅकमध्ये प्रयत्न करू.
तर दुसरीकडे अशा चालकांना भविष्यात कुणीही आपली गाडी देऊ नका, जेणेकरून कोणत्याही मालकांची फसवणूक होणार नाही, अशी प्रतिक्रिया ओम ट्रॅव्हल्सचे मालक अजय शर्मा यांनी दिली आहे.
अंबरनाथमध्ये मी ओम ट्रॅव्हल्स म्हणून अ, माझी अ, ट्रान्सपोर्टची ए एजन्सी आहे. त्या एजन्सीमध्ये मी अ, साधारण पाच गाड्या ओलामध्ये चालवतो. त्यापैकी अर्टिगा गाडी जी होती, अर्टिगा गाडीवर अ, धीरज जटाशंकर तिवारी अ, हे दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार वीसमध्ये अ, त्यांना कामावर ठेवलेला होता, चालक म्हणून ते चालवत होते. मात्र दोन हजार वीसच्या नंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये अ, सर्व लॉकडाऊन झालेला, लॉकडाऊनमध्ये सर्व गाड्या थांबलेले होते. तेव्हापासून धीरज तिवारी हा माझा पैसे जो मला त्यांनी दररोज नऊशे रुपये देण्याचा, अ, नऊशे आणि नंतर हजार रुपये असा जो ठरलेला होता तो त्यांनी थकवत गेला थकवत गेला आणि आज देतो, उद्या देतो, पुढच्या आठवड्यात देतो असं बोलत बोलत त्याने साधारण दोन अडीच वर्ष त्यांनी असं खेचलं आणि तो जो अमाऊंट होता तो अमाऊंट आता पावणे चार लाखापर्यंत गेलेला आहे. अ, मी माझ्या पैशाची मागणी जेव्हा करत होतो तेव्हा अ, त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिलं. अ, मला तेव्हा थोडासा डाऊट झाला की हा काहीतरी पैसे देणार नाही असं मला थोडंसं दिसलं. मग मी आता त्या संदर्भात माझ्या पैशाची रिकव्हरीसाठी मी अ, उल्हासनगरच्या कोर्टात धाव घेतलेली आहे, कोर्टात तक्रार केलेली आहे आणि अ, कोर्ट आता काय निर्णय देणार त्यावर अवलंबून आहे. मात्र मला माझे पैसे अ, हवेत, कारण ते माझे अ, कष्टाचे पैसे आहेत. मी मेहनत करून त्या एक एक पाई जो- जोडलेला होता आणि तो पैसे त्यांनी पावणे चार लाख रुपये त्यांनी थकवलेला आहे. अ, तो इतर कुठेही कामाला जरी गेला तरी तिथंही तो तसंच करणार असं मला मला भीती आहे. म्हणून त्यां त्याला कोणीही कामावर ठेवू नके ठेवू नका ही माझी विनंती आहे. दुसरं की माझे पैसे अ, धीरज तिवारी यांनी लवकरात लवकर द्यावं ही माझी विनंती आहे.
दरम्यान या प्रकरणात आता न्यायालय काय निर्णय देते आणि या चालकावर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.